मुरगुड नगराध्यक्ष सर्वसाधारण महिलांसाठी खुलं झाल्याने शहरात चर्चांना उधाण आलं आहे. सुशिक्षित, विकासदृष्टी असलेली आणि निपक्षपाती नगराध्यक्षा मिळावी अशी मुरगुडकरांची अपेक्षा आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम नेतृत्वाची गरज असल्याचं मत नागरिकांमधून व्यक्त होत आहे. पतीचा हस्तक्षेप नसलेली, स्वतः निर्णयक्षम आणि जनतेच्या विश्वासास पात्र महिला नगराध्यक्षा असावी अशी मागणी होत आहे. जाणून घेऊच अशा काही प्रतिक्रिया ज्या घेतल्या आहेत आमचे मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट यांनी.
आता होणाऱ्या मुरगुडच्या नगरपालिके नगरपालिका इलेक्शन होत आहे, त्याच्यामध्ये महिलांच्यासाठी नगराध्यक्षपद हे राखीव झालेलं आहे. तर खऱ्या अर्थाने मुरगुडकरांसाठी आणि ह्या सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की एखाद्या महिलेला हे नगराध्यक्ष जर मिळालं तर भविष्यामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये महिलांच्यासाठी बऱ्याच अशा योजना मुरग महिलेच्या माध्यमातून त्या नगराध्यक्षाच्या माध्यमातून करता येतील. कारण का ह्याच्यामध्ये वुमन एम्पॉवरमेंट असेल किंवा त्याचबरोबर स्वच्छतेच्या काही ज्या सोयी असतील, त्याचबरोबर शैक्षणिक असेल आणि त्याचबरोबर महिलांच्या आर्थिक उन्नतीकरता आर्थिक नियोजन कसं करावं, त्याचसोबत महिलांच्यासाठी काही नवीन नवीन योजना राबवल्या जाऊ शकतात. त्यामुळे महिलांच्यासाठी ही एक खरंच आनंदाची बातमी आहे. आणि मुरगुडची जी आता होणारी निवडणूक आहे, सार्वत्रिक पाच वर्षा जी निवडणूक होणार आहे दोन हजार पंचवीसची, तर माझी अशी म्हणजे पर्सनली माझी इच्छा अशी आहे की जी महिला उमेदवार असेल ती वेल एज्युकेटेड असावी, तिला महिलांच्या समस्याची जाणीव असावी, त्याचबरोबर कायदा सुव्यवस्था, महिलांना ज्या लागणाऱ्या डेली बेसिक गरजा आहेत, ज्या नीड्स आहेत, त्याची तिला जाणीव असावी. कारण का मुरगुडमध्ये मुरगुडचा हे पा होणारे इलेक्शन आहे ते नऊ वर्षांतर होत आहे, त्यामुळे महिलांच्या बऱ्याच अशा काही मागण्या आहेत किंवा बऱ्याच काही समस्या आहेत, तर त्या माध्यमातून त्या सोडवल्या जाव्यात. आणि त्याचबरोबर त्या महिलांच्या त्या नगराध्यक्ष महिलांमुळे मुरगुडातील महिलांना एक सर्वांगीण विकास व्हावा, चांगली ताकद मिळावी अशी अपेक्षा आहे.
मुरगुड ग्रामदेवता अंबाबाई आणि करवीर संस्थापिका ताराराणी यांच्याचप्रमाणे मुरगुडलाही यावर्षी नगराध्यक्षपदाचा बहुमान महिलेस आलेला आहे. महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी उपाययोजना कराव्यात. निर्भया पथक, मुलींना आधार, शिक्षण यासाठी ठोस ठोस पावले उचलावीत ही मुरगुडकरांच्याकडून अपेक्षा आहे.
नमस्कार सर्वांना, माझा जय महाराष्ट्र. अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे मुरगुड नगरीमध्ये आता जे नगरपालिकेचं इलेक्शन लागलेलं आहे, त्या नगरपालिका इलेक्शनला महिला नगराध्यक्ष म्हणून आरक्षण पडलेलं आहे. तर या महिला नगराध्यक्ष साठी भरपूर म्हणजे महिला इच्छुक आहेत. पण छत्रपती शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रात ह्या छत्र ह्या शाहू फुले आंबेडकर आणि शिव छत्रपती शिवाजी महाराज यांनी महिलांचा आदर आदर म्हणजे चांगल्या पद्धतीचा आदर केलेला आहे. महिलांना म्हणजे चांगल्या चांगल्या म्हणजे सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि महिलांसाठी राखीव जे जे आरक्षण आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे दिलेलं आहे. हे कशासाठी दिलेलं आहे की महिला सुद्धा हुशार व्हाव्या, महिलांना सुद्धा राजकारणात संधी मिळावी म्हणून हे बाबासाहेबांनी या आरक्षणामध्ये या महिलांना म्हणजे हे महिलांची तरतूद केलेली आहे. मला सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे मला सांगायचं आहे, हा महाराष्ट्र राजमाता जिजाऊ मासाहेबांचा आहे, हा महाराष्ट्र ताराराणीचा आहे, हा महाराष्ट्र सावित्रीबाई फुलेंचा आहे आणि हा महाराष्ट्र इंदिरा गांधींचा आहे, हा महाराष्ट्र राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा आहे. आणि यांच्या पद यांचं जसं नेतृत्व झालं या आपल्या महाराष्ट्राला, आपल्या सईबाईंनी आपला हे महाराष्ट्र सांभाळला, राज राजमाता जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले. म्हणजे एखादी स्त्री सुद्धा म्हणजे एखादी जबाबदारी टाकली तर तर ती आपलं घर कसं चालवते, आपलं राज्य कसं चालवते. तर अहिल्याबाई अहिल्याबाई होळकर या तिने सुद्धा राज्य चालवलं. आपल्या राजमाता जिजाऊ साहेबांनी सुद्धा त्यांच्यावर सुद्धा फार मोठी जबाबदारी दिलेली, तिने सुद्धा हा महाराष्ट्र चालवला. अशा पद्धतीची ह्या विचाराची, या महिलांच्या विचाराची, म्हणजे जी आता मी नावं घेतली ह्या महिलांच्या विचाराची एक महिला या मुरगुड नगरीला नगराध्यक्ष लाभावी अशी माझी नम्र विनंती आहे.
मुरगुड नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि त्यामध्ये महिलासाठी सदरचं पद हे आरक्षित झालेलं आहे, नगराध्यक्ष पद सर्वसाधारण महिलेसाठी. त्यामुळं म जी महिला ह्या पदासाठी उभारणार आहे ती महिला she must be well educated and ex experience of social work, म्हणजे ती सुशिक्षित महिला असली पाहिजे व तिला सामाजिक कार्याचा अनुभव असला पाहिजे. जी काय सर्क्युलर परिपत्रक याचा अभ्यास करायला पाहिजे. यामध्ये दुसऱ्याचा हस्तक्षेप न करता तिनं स्वबळावर हे कामकाज नगरपालिकेचं बघितलं पाहिजे. आणि महिला सबलीकरण, महिलांच्या बाबत ज्या ज्या योजना शासनाकडून मंजूर येतील त्या सर्व योजना राबविल्या पाहिजेत. येणाऱ्या महिला असतील, पुरुष असतील, शा आपल्या काही अडचण अडीअडचणी असतील घेऊन नगरपालिकेत घेऊन येणाऱ्या असतील, त्यांची सोडवणूक कर करण्याकरता शंभर टक्के प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे त्या व्यक्तीचा प्रश्न सुटला तर तो समाधानानं परत गेला पाहिजे. कुठल्याही मुरगुडच्या प्रतिनिधी तिथं जर लोक गेले आपल्या कामासाठी तर त्यांना नाराज करता कामा नये. मग त्या कुठलेही प्रश्न असो. तसंच आपलं जर निवडून गेल्यानंतर आज मुरगुडमध्ये जर बेरोजगारी वाढली त्याबाबत इंडस्ट्रीज कशा येतील मुरगुडात, इंडस्ट्रीज वाढले तर रोजगार वाढेल, बे इथल्या इथले लोकांची बेकारी कमी होईल, याबाबत सुद्धा प्रयत्न केले पाहिजे.
आपल्या मुरगुडमध्ये नगराध्यक्ष पदासाठी महिला ओपन चं आरक्षण मिळालेलं आहे. मुळात म्हणजे ही एक आनंदाची गोष्ट आहे आणि मुळात पहिला म्हणायचं झालं तर मुरगुडमधल्या महिलांच्यासाठी एक सुवर्णसंधी आहे, कारण त्यांना आपले प्रश्न सहजपणे एका महिलेसमोर मांडता येतील.
आणि त्यांना सांगता येईल आपल्या ज्या काही सर्व अडचणी आहेत. आता राहिला प्रश्न इतर कामाचा, तर महिला नगराध्यक्ष ज्या होतील त्यांना मला एक फक्त सांगायचं आहे की मुळात म्हणजे ज्या सर्व महिला आहेत त्यांचे सगळे जे प्रश्न आहेत ते तुम्ही ऐकून घ्या, त्याच्यावरती काम करा आणि महिलांच्यासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करा, जेणेकरून फक्त चूल आणि मूल ही जी जुनाट संकल्पना आजपर्यंत जी चालत आलेली आहे ती मोडीत निघावी आणि जो आपली ज्या देशाची एक ह्युमन वे पॉवर आहे जी वेस्ट होत आहे चूल आणि मूल या संघटनेत, त्याला फाटा मिळावा आणि तो सर्व महिला वर्ग एक आर्थिक उन्नती, देशाच्या आर्थिक उन्नतीमध्ये आपलं त्यांचं एक योगदान मिळावं. त्यानंतर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न, मला असं वाटतं की ज्या नगराध्यक्ष येतील त्यांना मला सांगायचं की तुम्ही आल्यानंतर प्रत्येक गल्लीला, प्रत्येक कॉलेजच्या ठिकाणी, स्टँडच्या ठिकाणी मुली असू देत किंवा महिला असू देत त्यांच्या सुरक्षे सुरक्षेसाठी सी सी टी व्हीची व्यवस्था त्यांनी करून द्यावी. शिवाय त्यानंतर प्रश्न उरतो तो महिलांच्या आरोग्याबाबतचा. आता जे जे सगळे चालू आहे त्याच्यामध्ये काय होतं की महिलांचा शरीरातला केमिकल इम्बॅलन्स वाढल्यामुळे चिडचिड होणे, इतर गोष्टी होणे, त्याच्यासाठी त्यांनी आरोग्य शिबिर आयोजित करावीत, ज्याच्या माध्यमातून महिलांना त्यांच्या आरोग्याविषयी, त्यांच्या शरीरातल्या इतर घडणाऱ्या सर्व गोष्टी त्याच्या जागरूक होतील आणि त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल.
नमस्कार. बऱ्याच वर्षानंतर म्हणजे तब्बल नऊ वर्षानंतर मुरगुड नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि त्यामध्ये नगरपालिकेचं नगराध्यक्षपदाचं आरक्षण हे महिला पडलेलं आहे आणि पन्नास टक्के यामध्ये महिलांना संधी शासनाने दिली आहे. त्यामागचं कारण हे असं असू शकतंय की एखादी महिला घर चांगलं सांभाळू शकत असेल चांगल्या पद्धतीनं तर ती गाव ही चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकते. हा त्यामागचा मोठा उद्देश ह्या शासनाचा आहे. आणि हे करत असताना जर एखादी महिला ह्या मुरगुडचं नगराध्यक्षपद भूषवत असताना ती चांगली वेल क्वालिफाईड असावी, तिला महिलांच्या समस्यांची जाणीव असावी. महिलांच्या समस्या म्हणजे महिलांना रोजच्या जगण्यामध्ये जे काही समस्या येतात तिची जाणीव तिला असायला पाहिजे. महिलांची सुरक्षा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता आहे. महिलांची सुरक्षा, मुलींची सुरक्षा ह्या सगळ्यांची जाणीव असणारी असावी, सामाजिक बांधिलकी जपणारी असावी. आणि अशी एखादी महिला जर त्या नगराध्यक्षपद भूषवत असेल तर ह्या मुरगुडसारख्या नगरीला ती भूषणावर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक मला इथं अधोरेखित करावं वाटते की महिला नगराध्यक्ष झाल्यानंतर पाच वर्षे त्या महिलेनं ते नगराध्यक्षपद भूषवा भूषवावं. कारण बऱ्याच वेळा कसं होतंय की नगराध्यक्ष महिला होते आणि ते नगराध्यक्षपद तिचे पती किंवा अन्य कोणतर ते सांभाळत असते. असं न होता त्या महिलेला ते सांभाळायला ती संधी द्यावी आणि ही संधी जर त्या महिलेला दिली तर पाच वर्षानंतरचं मुरगुड हे आपल्याला वेगळं दिसू शकतंय. अशा पद्धतीची महिला ह्या मुरगुड नगरपालिकेची नगराध्यक्ष व्हावी अशी माझ्यासारख्या एका सामाजिक कार्यकर्त्याची मनापासूनची भावना आहे.
मुरगुड नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. या मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मुरगुडचे नगराध्यक्षपद हे महिलेसाठी ओपन आलेलं आहे, म्हणजे खुलं आलेलं आहे. तर जी आता जी नगराध्यक्ष होणारी जी महिला आहे ती शिकलेली असावी, सुशिक्षित असावी, महिलांच्या उपक्रमांना प्राधान्य देण्या देण्यासाठी देण्यासारखी असावी, महिलांची सुरक्षितता कशी वाढेल या दृष्टीनं तिने काम केलं पाहिजे. अशी महिला या मुरगुडची नगराध्यक्ष व्हावी. तसेच मुरगुडच्या विकासासाठी त्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे. काही महिलांचे पती न आपल्या महिला नगराध्यक्ष झाल्या किंवा उपनगराध्यक्ष झाल्या तर त्यांचे पती त्याच्यात हस्तक्षेप करतात, तो तिने हस्तक्षेप करता कामा नये. तसेच मुरगुडच्या विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे, अशी महिला या मुरगुडची नगराध्यक्ष झाली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.